स्वधा संस्था व भरत दळवी युवा विकास मंचचा एक हात मदतीचा कार्यक्रम. मुरबाड तालुक्यातील न्याहाडी केंद्रातील 14 जिल्हा परिषद शाळांतील विद्यार्थ्यांना केले कपडे वाटप. मुरबाड तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्र शाळा न्याहाडी या केंद्रातील न्याहाडी, पायरवाडी, न्याहाडीपाडा, वालिवरे, कुंभाळे, मोरोशी, गणेशपूर, दिवाणपाडा, उदाळडोह, फांगुळ गव्हाण, साखरवाडी, निरगुडपाडा, सावळणे, थितबी 14 जिल्हा परिषद शाळातील इयत्ता पहिली व दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी नुकताच स्वधा संस्था यांच्या वतीने व भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या संयोजनाने कपडे वाटप, खाऊ वाटप व चिल्ड्रन्स पार्टी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती शिवाजी भोईर, समाजसेवक, स्वधा संस्था कल्याण, मनोज भोईर, समाजसेवक, स्वधा संस्था कल्याण, अंकुश घरत सर, केंद्रप्रमुख, न्याहाडी केंद्र, भरत दळवी, अध्यक्ष, भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा, जंगले सर, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा गणेशपूर, तसेच सामाजिक कार्यकर्ते बाळू लचका, रवी भला हे उपस्थित होते. या कार्यक्रमात येथील काही अंगणवाडी केंद्रातील लहान मुलांनाही कपडे वाटप करण्यात आले. विद्यार्थ्यांचा लिंबू चमचा, संगीत खुर्ची, धावणे अशा स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेतून क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना स्वतः संस्थेच्या वतीने बक्षीस देण्यात आले. यावेळी भविष्यातही स्वधा संस्थेच्या वतीने या केंद्राला मदत केली जाईल असे जाहीर करण्यात आले. दरवर्षी केंद्रातील एका गुणवंत विद्यार्थ्याचा शिक्षणाचा संपूर्ण खर्च केला जाईल असे भरत दळवी यांनी जाहीर केले. केंद्राला मदत केल्याबद्दल जंगले sir, Gawande sir, Jagtap sir, Jagtap madam, Bhala sir, Dhangar madam, Mali madam, Narayan Wagh sir, Yogesh Wagh sir, Krishna Khakar sir, Ramesh Khakar sir, Dumre madam या शिक्षकांनी व विद्यार्थ्यांनी स्वधा संस्थेचे आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
त्यांचे जेवढे आभार मानू तेवढे खूप कमीच आहेत. या स्वधा संस्था आणि भरत दळवी युवा मंच विधानसभा क्षेत्र मुरबाड यांचे मी केंद्र न्याहाडीच्या वतीनं केंद्रप्रमुख म्हणून अंकुश घरत खूप खूप आभारी आहे. शतशः आभारी.
आदिवासी भागातल्या लेकरांना आज स्वधा संस्थेनं मायेचा आधार दिलाय. आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना सुद्धा या ठिकाणी खाऊ मिळालाय. कसं वाटतंय, संस्थेचे आभार कसे मानाल?
स्वधा संस्थेचे खूप आभारी आहे, कारण या ठिकाणी सर्व बहुल आदिवासी भाग आहे आणि या बहुल आदिवासी भागामध्ये बऱ्याचशा भौतिक सुविधांपासून मुलं वंचित असतात. प्रत्येकाची गरज वेगवेगळी असते आणि या ठिकाणी स्वधा संस्थेने जे गणवेश वाटप केलेलं आहे विद्यार्थ्यांसाठी आणि खाऊ वाटप जो झालेला आहे किंवा मुलांना जी चालना मिळाली आहे त्यांच्या गुणवत्तेमध्ये नक्कीच भर पडणार आहे आणि प्रत्येक विद्यार्थी कौशल्यपूर्ण व्हावा या अनुषंगाने काही खेळ घेण्यात आले. या संस्थेच्या माध्यमातून मुलांची जी काही कौशल्य आहे, कौशल्य विकासामध्ये भर पडली, शैक्षणिक विकासामध्ये सुद्धा भर पडलेली आहे आणि खूप अशी या संस्थेने या बहुल आदिवासी विद्यार्थ्यांना मदत केली आहे. त्याबद्दल मी मुख्याध्यापक म्हणून या सर्व टीमचे खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
न्याहारी केंद्रामध्ये स्वधा संस्थेच्या द्वारा चिल्ड्रन पार्टी झालेली आहे. मुलांना खूप आनंद वाटला आहे. कसं वाटतंय?
आज स्वधा संस्थेमार्फत विद्यार्थ्यांची children's new year party घेण्यात आली. त्यामध्ये वेगवेगळे खेळ घेण्यात आले. बेडूक उड्या, संगीत खुर्ची, त्याचप्रमाणे चमचा लिंबू शर्यत घेण्यात आली. विद्यार्थ्यांना हे खेळ खेळताना खरंच खूप आनंद होत होता. विद्यार्थी संगीताच्या तालावर नाचत होते आणि खरंच मी मनापासून स्वधा संस्थेचे आभार व्यक्त करते की तुम्ही आज येथे आलात, आमच्या विद्यार्थ्यांना हा आनंद आपल्यासोबत व्यक्त करता आला. त्यांनी आज विद्यार्थ्यांना गणवेश वाटप केले. खरंच मुलं खूप त्या गणवेशामध्ये सुंदर दिसत आहेत, उत्साही दिसत आहेत. चिल्ड्रन्स पार्टीमध्ये मुलांनी खूप एन्जॉय केलं आणि विद्यार्थ्यांना खाऊ देखील वाटप करण्यात आला. याबद्दल मी स्वधा संस्थेचे सर्व शिक्षकांच्या वतीने, आमच्या केंद्रप्रमुखांच्या वतीने हार्दिक आभार व्यक्त करते आणि असेच वेळोवेळी त्यांनी सहकार्य करत जावे याबद्दल मी आशा व्यक्त करते. आणि या संस्थेचे शिवाजी भोईर सर समाजसेवक आणि मनोज भोईर सर, त्याचप्रमाणे आमच्या केंद्राचे केंद्रप्रमुख आणि इथे उपस्थित असलेले सर्व शिक्षक, तसेच अंगणवाडीचे शिक्षक आणि मला इथे सांगावेसे वाटते की मोठ्या संख्येने इथे पालकसुद्धा उपस्थित होते, माता पालक उपस्थित होते. तर खूपच आज विद्यार्थ्यांना आनंद झाला आणि आज आपण इथे आलात त्याबद्दल आमच्या विद्यार्थ्यांना खूप आनंद झाला, त्यांचा आनंद द्विगुणित झाला. तर मी आपणा सर्वांचे खरंच मनापासून आभार व्यक्त करते.
चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आज या ठिकाणी शिवाजी भोईर सर, मनोजी भोईर, खरं तर मला यायला उशीर झाला, कारण काल माझी गाडी बंद झाली, परत गॅरेजवाल्याने चालू केली, मुरबाडला आलो आणि परत गाडी बंद झाली, परत तिथे एक तास गेला, त्यामुळे यायला उशीर झाला. काम करताना भरपूर अडचण येतात, संघर्ष करावा लागतो. आणि आज तुमच्यासाठी खास मी रजा घेतली, कारण मला न्याहाळी केंद्रावर येण्याची उत्सुकता लागली होती आणि इथे आल्यानंतर खूप आनंद वाटला. अंकुश घरत सर नुसतं शाळेमध्ये काम नाही करत, त्यांना मी सिव्हिल हॉस्पिटलला पण बघितलं होतं.